नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे एकतीस डिसेंबर आणि आज शेवटचा दिवस आहे. तर म्हटलं मंदिरात जाऊन येऊ. तर आता मंदिरापासून ब्लॉग स्टार्ट करतोय. तर माझ्यासोबत कोण आहे तुम्ही बघू शकताय का? तर मित्रांनो, इकडे कोण आहे? तर इकडे छोटी शुभांगी. शुभांगी हाय कर, हाय कर, हाय कर, असं कर, हाय कर, इकडे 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 हाय कर, हाय कर ना, पडशील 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 पिटको, हाय कर असं, इकडे कॅमेरात हाय कर, हाय हाय असं कर, हाय गाईस असं कर ना बाई, टाटा. हा तुझ्याकडे लागत आहे. हा, हा. तर मित्रांनो, आता शुभांगी ए पडल ना बाई, हाय कर ना आपले, बाय कर असा, असा बाय कर, बाय कर असा, असा बाय कर, पुढं देवा ते पुढं दिसतंय बाय, काय बाय बाय गाईस. <laughs> तर चला मित्रांनो, आता आपण शुभांगी संघ आलोय. शुभांगीची मजा बघू शकताय तुम्ही. तर इकडे शुभांगी, शुभांगी हस, या हसते कशी ना. ए. तर मित्रांनो, एकतीस डिसेंबर, परंतु आज थोडा म्हणजे तर आज शेवटचा ब्लॉग आहे मित्रांनो. आता इथून पुढं काय व्हिडिओ बनवायला म्हणजे व्हिडिओ पण, तर हा शेवटचा ब्लॉग राहिला आपला आजचा. तर आता नवीन वर्षाचा नवीन केला आहे टकली बिकली. तर आज आपल्याच फोनमध्ये ब्लॉग शूट आहे. तर आज एकटाच आहे मी, पण शुभांगीला घेऊन आलो आहे मंदिरात. तिचा पप्पा रवी घुले, रवी घुलेची मुलगी आहे मित्रांनो, पोरगी पोरगी रवी घुल्याची पोरगी, तिच्यासारखी चातराव आहे. तर आज एकटाच आहे, मस्त ब्लॉग. पण मित्रांनो, हा शेवटचा ब्लॉग आहे. खूप ब्लॉग टाकले, परंतु आपल्याला काही रिस्पॉन्स किंवा सबस्क्राईब जास्त आपल्याला काही रिस्पॉन्स येऊन राहिला पब्लिकचा. तर म्हणून आपण या या वर्षातला आता शेवटचा ब्लॉग. तर मित्रांनो, या वर्षाचा म्हणजे या वर्षाचा शेवटचा ब्लॉग आहे हा आजच्या दिवसाचा. तर आपण उद्या म्हणजे उद्या नवीन वर्ष सुरू होईल, एक तारीख एक जानेवारी दोन हजार चोवीस. तर त्याचा पण आपण दुसरा व्हिडिओ टाकू. बाय, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर मित्रांनो. तर चला मग भेटूया थोड्या वेळात. थोडा एक म्हणजे रील काढायचे आहेत काही बाकी, आणि बाकी ब आता रवीला घेऊन येतो रील बिल काढायला मस्त. काय द्यायचा काय द्यायचा.
ए के नीट धर ना, असा नीट धर ना, नीट धर असा, दोन्ही हाताने धर, दोन्ही हाताने असा धरायचा. हा तर गाईस, हा तर गाईस सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला, हा सबस्क्राईब करा. चला आता चला चला चला, धर ना तू, सोड बर मला पाहू दे. ये बा ये बा असा. तर गाईस चला, ती आता काय व्हिडिओ बनवून देऊ नाही राहिली, ती तिच्याकडे मागते.
A few moments later.
तर पब्लिक आता इथं व्हिडिओ काढून राहिलो आम्ही रील.
ना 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 ना
इकडे रवी आणि बाकी पब्लिक आहे, चिलपट गँग आहे आज मंदिराकडे इकडे. आणि थोडे लहान लहान पोरं तुम्ही बघू शकताय. कॅमेऱ्यातला लास्ती नाही. ए ए यार
हा नाही नाही
आपला फ्रंट कॅमेरा चांगला आहे.
बोला आता. नाही आता जाऊ दे मोर, आम्हाला काही घेऊन नाही, बोलाच तुम्ही.
ए ऐका रे, असं ऐका रा ऐका रा.
हा
ते तिकडे पाठीमागे इकडे पब्लिक आहे मित्रांनो, ते दिसणार नाही रे.
आता आम्ही व्हिडिओ कॅन्सल केला, दुसऱ्या मोबाईल मध्ये करू राहिलो.
दिसते काय? नाही नाही, नदीमध्ये पब्लिक आहे,
पार्टीला या ना दिंडोरीत. किती वाजता तुम्ही सांगताल तेव्हा सांगा, तुमच्या तिकडून पाटरी घेऊन या.
नदीमध्ये पब्लिक.
चालेल माझ्याकडून मग.
तर पब्लिक इकडे आहे, बघू शकताय. हे आमचे आमच्या गावची हे आमच्या गावची पब्लिक आहे इकडे.
हा
हे नदीमध्ये पैसे गावशी ते.
सगळा सगळा आलंय.
हे लहानपणीला आम्ही आम्ही असंच केलं होतं लहानपणी.
या उद्याकडे या मग, नाना मी येतो उद्या. काय नाही त्या मुका बैल.
फकीऱ्या, हा फकीऱ्या बर का, ऐक फकीऱ्या पाहू शकता तुम्ही, फकीऱ्या
कोणता कोणता
इकडं हा.
त्या नाना त्या वरचा बुवा, त्याचं लग्न झालं ते बसून त्या बुवा
तर मित्रांनो रील काढून राहिलो आम्ही. तर आता
कोणाला शेट काय माहिती काय झालं त्याला,
कॉल चालू आहे मित्रांनो, अजून कॉल संपत नाहीये.
तब्येत डाऊन नाही सांगता येणार आपल्याला.
तर कधी कॉल संपल म्हणजे रील व्हिडिओ काढायला.
डबल काढ डबल काढते
इकडं आता याला कॅमेरामॅन बनवलंय रील काढाय. ए हसा रे, हसा ना
जेवण नाही अजून,
यार, तुमचा काहीच आवाज जाणार नाही.
अजून टाइम आहे.
इधर माईक जोडा हुआ है मैंने.
नाही हो व्हिडिओ काढायला आलतो.
ए आवरलं चाल इकडं.
आई आले आले काढ
या मंदिराकडे मागं पाठीमागं
काढ तेव्हा आले ते मुलं आले ते मुलं आले.
तू देखो गाइस,
नाही ना गाडी तुम्ही काय पाहिलं नाही, तुम्हाला दुसरं काय आहे?
काढ ना काढ ना
तर कृष्णाचा फोन आलाय आता.
A few minutes later.
Mike चालू आहे का पाय आधीकडे? हा, तर मित्रांनो आता आम्ही गावात फिरू राहिलोय आणि इतक्यात बघितलं अरे भाऊ कशी घरची काळजी, म्हणजे घरी काम सांगितलं करतो.
काही फिरायसारखं काहीच नाही गावात.
इकडे हे दुकान आहे, कुणालचं दुकान. फ्रंट कॅमेरा लय टकली चमकू राहिली इकडे. आमच्या वहिनी साहेब बसले आहेत दारामध्ये. अ, थांब ना.